नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे मेथी बटाट्याची सिम्पल आणि चविष्ट अशी मेथीची भाजी. त्यासाठी मी इथे मेथी धुवून घेतली आहे. बटाटा पण मी कट करून धुवून घेतलं आहे. कांदा कापून घेतला आहे. मिरची, लसूण आणि सुकं खोबरं मी हे वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये जाडसर. तुम्ही कापून पण यामध्ये घालू शकता. हे वाटून घेते आता. असं वाटून घेतले मिरची, थोडी जाडसरच ठेवली. कढई ठेवली आहे तापायला. 2 पळी तेल घालणार आहे. तेल तापले तर घालते कांदा. कांदा चांगला परतून घेऊ. त्यात घालते हळद, कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये बटाटे घालायचे. अर्धे बटाटे, तुम्ही कापून घालण्याच्या ऐवजी तुम्ही उकडून पण त्यात घालू शकता, छान लागते तशी पण भाजी. चवीपुरता मीठ, कांदा आणि बटाटा चांगला परतून झाले. आता घालणार आहे मिरची, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. चांगलं मिक्स करून घेऊ. मिरची पण झाली आता परतून. आता घालायचे मेथी, सगळं मिक्स करून घेऊ. आणि या भाजीत पाणी नाही घालायचं अजिबात, ते वाफेवरच होईल ती.
भाजीमध्ये पाणी घालायची काही गरज नाही. आता भाजीला पाणी सुटायला लागले. आता मी झाकण ठेवते आणि लो फ्लेमवरच आपली भाजी होईल. बघूयात आपली भाजी झाली का. झाली आपली भाजी. बटाटा पण छान शिजले. वाफेवर झाली आहे ती, पाणी अजिबात नाही मी घातलेलं त्यात. तर कशी वाटली तुम्हाला मेथी बटाट्याची भाजी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.